नेचर सीलिंग निसर्गोपचार या व्हिडिओ सिरीजमधील आजचा 20वा व्हिडिओ. नमस्कार, मी डॉक्टर अभिजित किशोर पवार, साई श्रद्धा हॉस्पिटल, लासूर स्टेशन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आंब्याचे औषधी गुणधर्म जाणून घेणार आहोत. तर आंब्यामध्ये अनेक मिनरल्स, व्हिटॅमिन्स सापडत असतात. त्याच्यामध्ये calcium, potassium, magnesium, copper, iron याचं प्रमाण जास्त प्रमाणात सापडत असतं. त्याचबरोबर व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन एचं प्रमाणसुद्धा आपल्याला आंब्यामध्ये मिळत असतं. तर ह्याच आंब्याचे औषधी गुणधर्म आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर आंब्यामध्ये कॅलरीची लेवल जास्त आहे, त्याच्यामुळे आपल्याला जर वजन वाढवायचं असेल तर आपण रोज 3 ते 4 आंब्याचं जर सेवन केलं तर आपलं वजन वाढण्यास मदत होत असतं. आपण आंब्याचा मिल्कशेक बनवून दुधासोबत जर घेतला तर त्यांनीसुद्धा आपलं वजन वाढण्यास मदत होत असते. त्याच्यानंतर याच्यामध्ये अनेक मिनरल्स, व्हिटॅमिन्स आहे, त्याच्यामुळे आपल्या शरीरामध्ये कॅन्सर सेलची ग्रोथ आंबा होऊ देत नाही. त्याच्यानंतर आपल्याला जर वारंवार पोटाच्या समस्या होत असतील, पोट साफ होत नसेल तर पोट साफ होण्यासाठी आंब्यामध्ये फायबरचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे पोट साफ होण्यास आंब्याचं फळ मदत करत असतं. त्याच्यानंतर पुरुषांमध्ये वंध्यत्व असेल, त्यांचे स्पर्म काउंट म्हणजेच शुक्राणूची कमतरता आली असेल तर त्यांनी रात्री आंब्यासोबत दूध जर पिलं तर त्यांची शुक्राणू म्हणजे स्पर्म काउंट वाढतं आणि त्यांचा वंध्यत्वाचा जो काही प्रॉब्लेम आहे तो सुद्धा दूर होत असतो. बरेच जण म्हणत असतात की आंबे उष्ण आहेत, तर आंबे उष्ण असल्यामुळे आम्ही काय करावे? तर आंबे आपण आणल्यानंतर एक अर्धा ते 1 तास ते थंड पाण्यामध्ये ठेवायचे आहे आणि त्याच्यानंतर त्याचं सेवन करायचं आहे. त्याच्यामुळे आपल्या शरीराची उष्णता कमी होते आणि उष्ण आंबा असल्यामुळे त्याच्या उष्णतेचा इफेक्ट आपल्या शरीरावर होत नाही. आपल्या शरीरामधील टॉक्झिन्स म्हणजे अनावश्यक घटक आंब्याचं फळ खाल्ल्याने ते कमी होत असतात. आपल्या टॉक्झिन रिमूव्ह करण्याचं काम आंब्याचं फळ करत असतं. याच्यामध्ये मॅग्नेशियम, पोटॅशियम आहे, त्याच्यामुळे आपलं डोकं शांत राहतं आणि आपल्याला जर झोप व्यवस्थित येत नसेल तर आंब्याच्या सेवनाने झोप व्यवस्थित होते. आंब्यासोबतच आंब्याची जी कैरी असते त्या कैरीचं जर आपण लोणचं बनवून खाल्लं किंवा त्याचं पन्हं म्हणजेच सरबत पिलं तर त्याने आपल्याला ॲसिडिटीचा त्रास होत असेल तर तो ॲसिडिटीचा त्रास कमी होत असतो. आपल्याला अपचन होत असेल तो अपचनचा त्रास कमी होत असतो आणि आपल्या शरीरातील उष्णता असेल, उन्हाळीचा त्रास होत असेल तर तो त्रास देखील आंब्याचं पन्हं म्हणजेच कैरीचं जे काही पन्हं सरबत बनवून आपण पितो तर त्याने कमी होत असतात. तर हे होते ह्या आंब्याचे आणि ह्या कैरीचे औषधी गुणधर्म. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा. हा व्हिडिओ माहितीपूर्ण असल्यामुळे जास्तीत जास्त शेअर करा आणि आपण माझे यूट्यूब चॅनल डॉक्टर अभिज क्लिनिकला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.